Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
घरोघरी बाप्पाचं विराजमान झालेलं आहे आणि प्रत्येकजण देखावा देखील अतिशय सुंदर करत आहे. त्याचबरोबर एक छान देखील देखावा आपण आता महानगर प्रमुख दिगंबर भाऊ नाडे हे खरं तर आमचे मित्र आहे आणि त्यांनी एक सुंदर देखावा या ठिकाणी सादरीकरण केलेला आपण बघू शकतो या दृश्याच्या माध्यमातून. आता ही जी मूर्ती आहे मंत म्हणून गेल्या 9 वर्षापासून तीच मूर्ती दरवर्षीप्रमाणे ते बसवतात. मात्र आता आपण बघू शकतो हा संपूर्ण जंगल परिसर. एकंदरीत हा देखावाचा सोशल मीडियावर मेसेज देण्याचं कारण काय, तुम्ही आमच्या दारी आणि आम्ही तुमच्या दारी, याचा हेतू असा आहे की जे जंगल परिसर आज ते जंगल नाही आहे, कुठेतरी ते डेव्हलपमेंट होत चाललं आहे. त्यामुळे आता प्राण्यांची देखील राहण्याची सोय गैरसोय होती, त्यामुळे ते शहरात देखील येत असतात. असा देखील या संदेश या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो संपूर्ण जंगल जे आहे ते जंगल परिसरासारखंच एकंदरीत वाघ असेल, हत्ती असेल, उंट असेल, मोर असेल, जे संपूर्ण जंगल परिसर आहे त्या जंगल परिसरसारखा देखावा केलेला आहे. यंदा या वर्षीचा देखावा लक्ष वेधून ठरला जरी असला तरी आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहे. सर नमस्कार. आज आपले निवासस्थानी एक सुंदरसा आपण देखावा केलेला आहे. त्याचबरोबर आपलं सत्यनारायणचं देखील पूजा, अनेक मान्यवर देखील आपल्या निवासस्थानी येतात. काय सांगाल या देखावाचा नेमकं उद्देश?
उद्दिष्ट म्हटल्यानंतर श्री महंत गणेश जे आमचे बाप्पा आहेत, गणपती बाप्पा, ते 9 वर्षापासून आमच्या आजोबांपासून आमच्या घरी विराजमान होतात. आम्ही दरवर्षी थाटामाटामध्ये गणपती बाप्पांचं आगमन करत असतो आणि सातव्या दिवशी आमची पूजा असते. त्याच्यामध्ये सर्व आमचे मित्र परिवार या ठिकाणी येत असतात. आणि खरं तर हा संदेश असा द्यायचा होता की नवीन काहीतरी उपक्रम, आणि माझ्या मिसेस संगीता नाडे यांनी मी ठरवलं की बुवा आपण काहीतरी एक नवीन असा उपक्रम केला पाहिजे जे जेणेकरून सर्वांमध्ये तो नवीन मेसेज जाईल. सन्माननीय या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादाजी पवार साहेब, आणि तुम्ही बघत असाल यांच्या नेतृत्वाखालीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी चांगला उपक्रम राबवला जात आहे आणि त्याच्यामध्ये झाडे जगवा झाडे वाचवा असा प्रकार जो आहे त्या प्रकारामध्ये झाडं तुम्ही बघत असाल, काही लोक झाडं तोडायला सुरुवात करतात, लावायला कोणी येत नाही. तोडायला म्हटलं की लवकर कोणी ना कोणी तोडत असतं, पण त्या झाडांचं जे काय वर्गीकरण आहे त्या पद्धतीने आपण सर्व काही केलं पाहिजे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण झाडे लावा आणि झाडे जगवा ह्या पद्धतीने आपण सर्वांनी हे कार्य केलं पाहिजे. आणि माझं तर सर्वांना गणपती बाप्पांना मी ही विनंती करेन की महाराष्ट्रावर अशी कोणतीही काही गोष्ट अशी येऊ देऊ नको देवा, जी काही गोष्ट असेल ती गोष्ट लांब जाऊ दे, माझ्या बळीराजाला सुखी राहू दे आणि आमच्या सर्व जे मित्रपरिवार आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी दे, आरोग्य दे, धनसंपत्ती दे, ह्याच मी त्यांना विनंती करतो.
अतिशय खूप छान मेसेज दिलेला आहे त्यांनी गणपती बाप्पाच्या देखाव्यामध्ये, झाडं लावा आणि झाडं जगवा. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.